हाय, हॅलो, नमस्कार. पंचपक्वानच्या नवीन रेसिपीमध्ये मी विद्या तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत एक हेल्दी आणि पौष्टिक अशी रेसिपी. हे आहे एकदम पौष्टिक असे कटलेट. चला तर व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. ही आहे ज्वारीची भाकरी. एखादी भाकरी उरल्यानंतर ती भाकरी खायला कुणीही तयार होत नाही, पण अशा पद्धतीने कटलेट केले तर रोज एक्स्ट्रा भाकरी करायला लावतील नक्कीच. आपण ही भाकरी छान मिक्सरमध्ये घालून बारीक तिचा चुरा करून घेणार आहोत. आणि इथे मी एक वाटी इतके सोयाबीन घेतले आहे. सोयाबीन आपण छान मिक्सरमध्ये अशी पावडर करून घेणार आहोत आणि ही पावडर आपण आपल्या ज्वारीच्या भाकरीमध्ये मिक्स करणार आहोत. ज्वारीची भाकरी ही अँटीऑक्सिडंटने भरपूर असते, पचन सुधारण्यासही मदत करते. हाय कार्बोहायड्रेट्स तसेच कॅल्शियम, फॉस्फरसचा खूप चांगला स्रोत आहे, ज्यामुळे हाडे मजबूत राहतात. इथे आपण हिरवी मिरची, अद्रक, लसूण, जिरे आणि ओवा घेतला आहे. त्यांची छान अशी बारीक पेस्ट करून आपण आपल्या भाकरींमध्ये घालून घेणार आहोत. अशा पद्धतीचे कटलेट्स तुम्ही मुलांना टिफिनमध्येही देऊ शकता. आता आपण यामध्ये पाव चमचा इतकी हळद, पाव चमचा इतकं लाल तिखट, पाव चमचा इतकं धने पावडर, पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा चिली फ्लेक्स आणि पाव चमचा इतकं ऑरिगॅनो. हे सगळं आपण यात घालून घेणार आहोत. सोयाबीनचेही अनेक फायदे आहेत. सोयाबीन प्रोटीन आणि फायबरने भरपूर आहे. आता आपण यामध्ये छान चिरून घेतलेला कांदा घालूया. इथे कांदा मी थोडा ओबडधोबड कापून घेतला आहे, त्याची चव छान लागते. धुवून चिरून घेतलेली कोथिंबीर. आता यात आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. आता हे सगळं मिश्रण आपण छान एकजीव करून घेऊ. तसेच सोयाबीन अनेक पोषण तत्वांनी भरपूर आहे. हृदयाचे आरोग्य सुधारते, वजन कमी करण्यासही मदत करते, पचन सुधारते, हाडे मजबूत ठेवते, रक्तातील साखर आटोक्यात ठेवते. म्हणून ज्यांना मधुमेह आहे त्या व्यक्तींसाठी सोयाबीन अतिशय फायदेशीर आहे. त्याचप्रमाणे सोयाबीनच्या सेवनाने कॅन्सरचा धोकाही कमी होतो.
सोयाबीन खाल्ल्याने स्मरणशक्तीही सुधारते. त्यामुळे मुलांच्या आहारात सोयाबीन अतिशय महत्त्वाची अशी भूमिका बजावते. त्यामुळे अशा पद्धतीचे तुम्ही कटलेट्स मुलांना द्याल तर स्वाद आणि पोषण या दोन्हींचा संगम या कटलेटमध्ये आहे. इथे आपण एक कच्चा बटाटा छान बारीक किसून यामध्ये मिक्स करणार आहोत. आता आपण हा किसलेला बटाटा छान एकजीव करून घेऊया. यात आपल्याला पाणी घालण्याची आवश्यकता नाही आहे, कारण यात घातलेला बटाटा आणि कांदा हे जसं जसं पाणी सोडतील तसं तसं ह्या भाकरीला मॉइश्चर तयार होईल आणि आपल्याला कटलेट्स बनवून घेण्यात मदत होईल. जर तुम्हाला घाई नसेल तर तुम्ही हे मिश्रण मुरण्यासाठी दहा ते पंधरा मिनटं बाजूला ठेवून द्या. बाजूला ठेवल्यामुळे आपण यात घातलेला बटाटा आणि कांदा ह्या दोघांना पाणी सुटेल आणि आपले कटलेट अग अतिशय सोप्या पद्धतीने आपल्याला वळता येईल. अशा पद्धतीने आपण कटलेट्स बनवून घेऊया. आता कटलेटला इतकं मॉइश्चर नाही आहे म्हणून आपण थोड्या वेळ हे मिश्रण थोडं बाजूला ठेवून देऊ आणि त्यानंतर आपण हे कटलेट वळायला सुरू करू. अशा पद्धतीने आपण सगळे कटलेट्स बनवून घेऊया आणि छान शालो फ्राय करून घेऊ. इथे मी गॅसवर एका पॅनमध्ये दोन चमचे इतकं तेल घातलं आणि त्यावर आपण हे कटलेट एक एक करून छान शालो फ्राय करून घेऊया. अशा पद्धतीने आपण सगळे कटलेट्स छान शालो फ्राय करून घेऊया. आपण हे कटलेट लो टू मीडियम हीटवर छान सगळे शालो फ्राय करून घेतले आहे. आपले कटलेट्स तयार आहे, सर्व करूया. आशा करते तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील. जर आवडत असतील तर please like, share with your friends and family and subscribe the channel. He recipe एकदा नक्की करून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटमध्ये कळवा. स्वयंपाकघरात प्रेम असू द्या आणि तुमच्या यूट्यूबवर पंचपक्वान्न. पुन्हा भेटूया अशाच चटपटीत व्हिडिओंसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चविष्ट राहा.